रामकृष्ण हरिमाऊली. हरिओम उत्सव या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत आहे. मी आशाताई थापडे आज आपल्याला राधाकृष्णाची एक नवीन आगळी वेगळी गवळण ऐकवणार आहे. तुम्ही या गवळणीमध्ये रंगून जाल, जणू ही गवळण ऐकल्यावर तुम्ही नाचायला सुरुवात कराल. असेच भक्ती व्हिडिओ ऐकण्याकरता जर का आपण आपल्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल माऊली, तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब तसेच बेल आयकॉन बटन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.
घरी नाही, दारी नाही, यमुनेच्या तीरी नाही, मुरली येईना ऐकायला. कुठं कुठं शोधू मी कान्हाला ग, कुठं कुठं शोधू मी कृष्णाला. कुठं कुठं शोधू मी कान्हाला ग, कुठं कुठं शोधू मी कृष्णाला. घरी नाही, दारी नाही, यमुनेच्या तीरी नाही, मुरली येईना ऐकायला. घरी नाही, दारी नाही, यमुनेच्या तीरी नाही, मुरली येईना ऐकायला. कुठं कुठं शोधू मी कान्हाला ग, कुठं कुठं शोधू मी कृष्णाला. कुठं कुठं शोधू मी कान्हाला ग, कुठं कुठं शोधू मी कृष्णाला. करीत होते काम धंदा, मी करीत होते काम धंदा. हात माझा होता सेनाला ग, कुठं कुठं शोधू मी कान्हाला. हात माझा होता सेनाला ग, कुठं कुठं शोधू मी कान्हाला. घरी नाही, दारी नाही, यमुनेच्या तीरी नाही, मुरली येईना ऐकायला. कुठं कुठं शोधू मी कान्हाला ग, कुठं कुठं शोधू मी कृष्णाला. कुठं कुठं शोधू मी कान्हाला ग, कुठं कुठं शोधू मी कृष्णाला. करीत होते भाजी पोळ्या, मी करीत होते भाजी पोळ्या. हात माझा होता पिठाला ग, कुठं कुठं शोधू मी कान्हाला. हात माझा होता पिठाला ग, कुठं कुठं शोधू मी कान्हाला. घरी नाही, दारी नाही, यमुनेच्या तीरी नाही, मुरली येईना ऐकायला. कुठं कुठं शोधू मी कान्हाला ग, कुठं कुठं शोधू मी कृष्णाला. कुठं कुठं शोधू मी कान्हाला ग, कुठं कुठं शोधू मी कृष्णाला. करीत होते मी ताकलोणी, करीत होते मी ताकलोणी. हात माझा होता लोण्याला ग, कुठं कुठं शोधू मी कान्हाला. हात माझा होता लोण्याला ग, कुठं कुठं शोधू मी कान्हाला. घरी नाही, दारी नाही, यमुनेच्या तीरी नाही, मुरली येईना ऐकायला. कुठं कुठं शोधू मी कान्हाला ग, कुठं कुठं शोधू कृष्णाला. कुठं कुठं शोधू मी कान्हाला ग, कुठं कुठं शोधू मी कृष्णाला. एका जनार्दनी पूर्ण कृपेने, एका जनार्दनी पूर्ण कृपेने, हात माझा हरी चरणाला ग, कुठं कुठं शोधू मी कान्हाला. हात माझा हरी चरणाला ग, कुठं कुठं शोधू मी कान्हाला. घरी नाही दारी नाही यमुनेच्या तीरी नाही, मुरली येईना ऐकायला. घरी नाही दारी नाही यमुनेच्या तीरी नाही, मुरली येईना ऐकायला. कुठं कुठं शोधू मी कान्हाला ग, कुठं कुठं शोधू मी कृष्णाला. कुठं कुठं शोधू मी कान्हाला ग, कुठं कुठं शोधू मी कृष्णाला. कुठं कुठं शोधू मी कान्हाला ग, कुठं कुठं शोधू मी कृष्णाला.